तर राम राम मित्रांनो, ही माता राणी कुठची आहे आणि आम्ही कुठे जात आहे हे जर पाहायचं असेल तर आपल्याला फॉलो करा. आणि चला, आपली काढली स्प्लेंडर आणि निघलो आम्ही गुंजला. हे आमच्या इथून 6 किलोमीटरवर असलेली पायरीची माता. आम्ही पण दर्शन घेतो आणि तुम्ही पण.
आई गोंधळ मांडीला ये ग तुझा घरा, डोई धरिला धरिला आईचा देव्हारा. हे हाती परडी कुंकू भाळी, अंतरी तेवली ज्योती ग. भंडाऱ्याची मुठ उधळली, पाप जळली कोटी ग. सेवेसाठी आलो दुरुनी, तूच जीवाचा जीव स्वामिनी.